आता खिल्लार क्षेत्रामध्ये रुबाबदार, गरम रक्ताचा, जातीवंत, आटोपशीर, आखीव रेखीव, चिवट शरीरयष्टीचं ज्याचं नाव घेतलं जातो, मडसनाळचा काम्या आलेला आहे, पाहू शकता. आणि त्याचा मुलगा जो सकाळी आपण शर्यत त्याचं व्हिडिओ शूटिंग केलं तो थोड्या वेळापूर्वी आपण मडसनाळ काम्याच्या मुलाचं सोडणी मंगळवेढा तालुक्यातल्या वळूची मुलाखत घेतली. तो वळू हा मडसनाळ काम्या, बालाजी कांबळेंनी मडसनाळ काम्याचं घेतलेलं खोंड, तमाराई सावकारांनी मडसनाळ काम्याचा पांढरा शुभ्र घेतलेला खोंड, अशा अनेक मडसनाळ काम्याच्या लाईनच्या खोंडांची आपण मुलाखत घेतली. त्यांचा सगळ्यांचा वडील हा मडसनाळ काम्या. पाहू शकता, काम्या बैलाचं नाव, मडसनाळ हे गावाचं नाव, तालुका जिल्हा विजापूर आणि वडियार हे मालकाचं आडनाव. बदामी कलरची कातण आहे पूर्ण काम्याची, पाहू शकता. शिंग पांढरी बदामी कलरचे आहेत, डोळे, नाक, कान बदामी कलरचे आहेत, त्वचा पूर्ण बदामी कलरची आहे, पाहू शकता. गोकाकच्या भागामध्ये, अथणी तालुक्यामध्ये आणि आपण कर्नाटक प्रदर्शनामध्ये ह्याची जास्त बघितले. मडसनाळ कामेची एक संघ एकसारखी सगळे खोंड जन्माला येतात. पाहू शकता, जसं बापाच्या कपाळावर कोसा कलर आहे, पुढच्या पायाला जसा कोसा कलर आहे आणि मागच्या पायाला जसं कोसा कलर येतो किंवा खंदा, सेम तशी मडसनाळ काम्याची सर्व मुले खोंड जन्माला येतात. पाहू शकता. डरकी मारणं एवढ्या गर्दीत सुद्धा चालू.